एकनाथ शिंदेंनी गपचूप मान खाली करून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा नरेंद्र मोदी शिंदेंच्या शेजारून जात होते तेव्हा साधं शिंदेंकडे बघितलं पण नाही. ही आहे आता ईव्हीएम मशीन तोड विजय भेटल्यानंतर शिंदेंची किंमत. 40 आमदार चोरून घेऊन गेले तेव्हा मुख्यमंत्री झाले. आता 57 आमदार ईव्हीएम मशीनने दिले तर उपमुख्यमंत्री बनवलं. उपमुख्यमंत्री पद हे नावाचं पद आहे हे फडणवीसांनीच 2014ला सांगितलं होतं. आता भाजपा पुढची 5 वर्ष शिंदे गटाची जी साल्टी सोलणार आहे आणि त्यावर मीठ टाकणार आहे ते पाहून बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक मजा घेणार आहे.
नेमकं काल काय घडलं माहितीये तुम्हाला? अशा प्रकारे उभा असलेला एक माणूस तुम्हाला दिसलाय, त्याच्यामध्ये अशा प्रकारे, हे अशा प्रकारे झुकून ह्याचं आणि काल एक गोष्ट घडलेली आहे त्याचा कसा संबंध आहे या दोन्ही गोष्टी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांचा Shivsena च्या पक्षप्रमुखांना आलेला फोन याचं देखील तुम्हा सर्वांसमोर. याच्यामध्ये नेमकं काय आहे, काय गौडबंगाल आहे, याच्यामध्ये काय शिस्त आहे नेमकं, हे सगळं तुम्हा सर्वांसमोर अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. शिवसैनिकांनो, काल एकनाथ शिंदेच्या फेसबुक पेजवरून Shivsena चं पेज फॉलो झालं. ही बातमी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचली असेल नसेल मला माहित नाही, पण एकनाथ शिंदेचं हे वैयक्तिक अकाउंट होतं बरं का. हे काही त्यांच्या पक्षाचं, त्यांच्या गटाचं काही अकाउंट नव्हतं, हे त्यांचं वैयक्तिक फेसबुक पेज होतं एकनाथ संभाजी शिंदे नावाचं. या एकनाथ संभाजी शिंदे नावाच्या पेजवरनं Shivsena चं अधिकृत हँडल जे आहे, फेसबुक हँडल जे आहे ते फॉलो झालं. आणि कालच्या संध्याकाळी ज्यावेळेस हे फेसबुक पेज फॉलो झालं याची कारणं लक्षात घ्या. कुठेतरी हा मान अपमानाचा जो कार्यक्रम चालू आहे ना, सगळा मान अपमानाचा, हे जे अशा प्रकारचं उभं राहायचंय, अशा प्रकारे उभं राहून त्या लोकांच्या हसऱ्या नजरा घ्यायच्या आहेत स्वतःकडे. संपूर्ण शिंदे टोळीचं तुम्ही जर पाहिलं असाल, यांच्या म्होरक्यांसकट संपूर्ण शिंदे गटाचं तुम्ही जर पाहाल, त्यांच्या आमदार, त्यांचे जे माजी मंत्री आहेत, विशेषतः गुलाबराव पाटलाकडे तुम्ही बारीकीने लक्ष द्या. Gulabrao Patil, शंभूराज देसाई, त्यानंतर दीपक केसरकर, उदय सामंत देखील काही अर्थाने. ह्या 4-5 नेत्यांकडे जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला कळेल यांच्या चेहऱ्यावरचा नूरच उडालेला आहे. मग आता मीडिया स्पष्ट दाखवायला लागलेली आहे ते फोटो. विशेषतः मला वाटतं, मला पत्रकाराचं नाव माहिती, चित्रकाराचं नाव माहिती नाही किंवा फोटोग्राफरचं नाव माहिती नाही, पण हा जो फोटो ज्याने कोणी क्लिक केलेला आहे असा एक नाही असे अनेक फोटो त्या दिवशीच्या आझाद मैदानावर क्लिक केले गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं असाल नरेंद्र मोदींची एंट्री होते, पण यावेळेस नरेंद्र मोदींनी ह्या माणसाला महत्व दिलेलं नाही. नरेंद्र मोदी माहिती आहे कुणाला घेऊन फिरतात? ते घेऊन फिरतात नितीश कुमारला, ते घेऊन फिरतात चंद्राबाबू नायडूला. कारण ही दोन माणसं एकट्यात सोडणं हे नरेंद्र मोदींच्या सरकारला, केंद्रातल्या सरकारला परवडणार नाही बरं का.
तुम्हाला आजही वाटत असेल हा सारा खेळ फार लांबपर्यंत जाईल, तर तसा तुमचा तो गैरसमज आहे. हे चंद्राबाबू नायडू नावाचं रसायन आणि हे नितीश कुमार नावाचं जे रसायन आहे ना, हे ज्या दिवशी असं पलटी मारेल ना, ज्या दिवशी पलटी मारेल त्या दिवशी केंद्रातली भाजपची सत्ता पलटी मारलेली असेल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला या दोघा नेत्यांना तो मान देणं, अगदी जिकडे जाईल तिकडे मिरवणं हे फार गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे त्या दिवशीच्या सोहळ्यात तुम्ही पाहिलं असाल, अगदी चंद्राबाबूंना जवळ घेऊन बसले, नितीश कुमारांना जवळ घेऊन बसले, पण एकनाथ शिंदेंना मात्र ज्या प्रकारे त्यांनी असं उभं केलं होतं किंवा एकनाथ शिंदेच्या ती देहबोली पहा, तो विजयी आविर्भाव जो 2022 साली होता शिवसेनेतनं एवढे आमदार फोडल्यानंतर तो जो विजयी आविर्भाव होता तो आता तसूभरही कुठेही दिसत नाही. ही गोष्ट तुम्ही देखील मान्य करत असाल. आणि 2022 ची ती परिस्थिती आता नाही. याचं कारण लक्षात घ्या. याचं कारण असं, 2022 मध्ये भारतीय जनता पक्ष 103 102 आमदारांना घेऊन बसला होता. आता हा भारतीय जनता पक्ष 133 स्वतःचे, तुमच्या गटामध्ये 8 आमदार, म्हणजे स्वतः शिंदे गटामध्ये 8 आमदार पेरून बसलेला आहे. म्हणजे शिंदे गटाचे जवळपास 8 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. त्यांना फक्त जागा तुमची उमेदवार आमचा ह्या तत्वावर तिकडे पाठवलं होतं. त्यामुळे ते 8 कधीही इकडे येऊ शकतात. त्यामुळे 133 प्लस 8 141 हा आकडा झाला. म्हणजे त्यानंतर उरलेले 4 आमदार हे अपक्षांमधले. त्यामुळे भारतीय जनता पक्ष एकट्याच्या जीवावर सत्तेच्या जवळ पोहोचू शकतो. त्यामुळे तुमची गरज उरलेली नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींची देहबोली जे काही त्या दिवशी, नरेंद्र मोदी एकमेव नाहीत, नरेंद्र मोदी आणि शहा तर सोडूनच द्या, तुम्ही राजनाथ सिंहाची देहबोली पहा, अगदी राजनाथ सिंह सुद्धा यांना भाव देत नाहीयेत. ही इतकी वाईट अवस्था आलेली आहे शिवसैनिकांनो यांच्यावर, इतकी वाईट अवस्था. मैं झुकेगा नहीं साला म्हणणारे, तुम्हाला आठवत असेल, आता झुकला पण वाकला पण, सगळ्या गर्विष्ठ माना इथे झुकतात आणि वाकतात. तुमचा तिथे चीरहरण झाला असं म्हणा ना, तुमच्या गटाचं, अख्ख्या गटाचं. पुढची 5 वर्ष, पहिली गोष्ट एक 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 मी तुम्हाला पुन्हा सांगतो, जर केंद्रातली सत्ता पलटी मारली, ज्या दिवशी केंद्रातली सत्ता पलटी मारेल, कारण नितीश कुमार, जसं मगाशी मी बोलता बोलता हा मुद्दा सोडला, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा तुम्ही आज भरोसा देऊ शकत नाहीत. होय, जर ह्या दोघांनी पलटी मारली त्या दिवशी केंद्रातली सत्ता जाईल, आणि ज्या दिवशी केंद्रातली सत्ता जाईल त्या दिवशी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्या दिवशी कोर्ट असतील, सगळे तुमच्या ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय असतील, ही चतुसूत्री जो कार्यक्रम तुम्ही लावता ना, या सगळ्या संस्था असतील, या सगळ्यांचा कंट्रोल जाणार, हे सगळं Congress च्या हातामध्ये येणार. या गोष्टी लक्षात घ्या. ज्या दिवशी तुमची केंद्रातली सत्ता पलटी मारेल त्या दिवशी Shivsena नाव आणि शिवसेनेचं चिन्ह हे पुन्हा मूळ शिवसेनेकडे आलेलं असेल, हे देखील मी तुम्हाला आज सांगतो. त्यामुळे ही जी पुढची 5 वर्ष काढायची आहेत ना, पहिली गोष्ट, हा संख्याबळाने पूर्वीपेक्षा 2022 पेक्षा जास्त असलेला हा भारतीय जनता पक्ष आहे, त्यामुळे तुमची गरज उरलेली नाही. आणि त्यानंतर अजूनही तुमच्या चाव्या त्या दोघांच्या हातात आहेत. त्यामुळे हे अशा प्रकारचे शिवसेनेचे पेज फॉलो करणं लक्षात घ्या, इथून किंवा शिवसेनेचे याव आमदार आमच्या संपर्कात, त्या आमदार आमच्या संपर्कात हे सांगून लक्ष भरकटवण्याचं काम तुम्ही खूप चांगलं केलं, जेणेकरून तुमच्या अपमानाच्या बातम्या मीडियामध्ये चालणार नाहीत, जेणेकरून 2-3 दिवस जरा ह्या बातम्या चालतील आणि तुमचा अपमान थोडा तरी कुठेतरी झाकला जाईल, त्याच्यावर कुठेतरी अशी कव्हर घातला जाईल, लपवला जाईल. आता येतो फडणवीसांच्या मुद्द्यावर. फडणवीसांनी ज्या प्रकारे उद्धव साहेबांना फोन केला, ज्या प्रकारे आमंत्रण दिलं गेलं की माझा मुख्यमंत्री पदाचा सोहळा आहे, आपण देखील या सगळ्या सोहळ्याला यावं आणि आमच्या सोहळ्याचा मान वाढवावा, अशा प्रकारचं जे काही आमंत्रण फडणवीसांनी दिलं, हा फडणवीसांचा गेम होता एकनाथ शिंदेच्या वरचा प्रेशर वाढवायचा. फडणवीसांनी म्हणजे हा कशा प्रकारचा प्रेशर गेम आहे बघा. आणि हाच प्रेशर गेम एकनाथ शिंदेचा देखील थोड्या बहुत प्रमाणात आहे की आम्ही अजूनही यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर ठेवतो वगैरे वगैरे. म्हणजे तुमच्या आपसातल्या या शीतद्वंद्वासाठी तुम्ही फोन करत आहात, तुम्ही फेसबुक पेज फॉलो करत आहात. हा जो तुमचा चाललेला सारीपाटाचा खेळ आहे ना, लुटूपुटूचा खेळ, हा आमच्या इथे चांगलाच कळतो. ज्या वेळेस नरेंद्र मोदींनी तुम्हाला साधं विचारलं देखील नाही, ज्यावेळेस तुमच्या बाजूने नरेंद्र मोदी जात होते, आणि एकदा नाही दोनदा नव्हे तीन तीनदा झालं, हे तीन तीनदा झालं. नरेंद्र मोदी तुमच्या बाजूने जातायत, तुम्हाला साधं पाहत देखील नाही. ही आहे आता तुमची किंमत. उपमुख्यमंत्री पद हे नावाचं पद आहे पहिली गोष्ट, आणि हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीच कित्येकदा सांगितलेलं आहे, हे काही मी नव्याने सांगत नाहीये. उपमुख्यमंत्री पदावर तुम्हाला बसवून तुमच्याकडे कुठलंही महत्वाचं खातं न देता 10 मंत्रीपद तुम्हाला जातील, पण त्या 10 मंत्रीपदांमध्ये तुम्ही ज्यांच्यासाठी गावी गेलात, 2 दिवस आजारी पडलात, ज्याच्यासाठी तुम्ही 4 वेळा दिल्ली वाऱ्या केलात, ते कुठलंही तुमच्या हातात लागणार नाही. कारण भाजपा हा सत्तेच्या, अगदी सत्तेच्या संख्येपेक्षाही 2 आमदारांनी पुढे आहे, एकट्याच्या जीवावर या सगळ्या मशीनतोड विजयामुळे. त्यामुळे तुमची गरज उरलेली नाही. आता भाजपा तुमची जी काही साल्टी सोलणार आहे ना, ती साल्टी सोलताना आणि त्याच्यावर मीठ टाकताना आम्हाला देखील मजा घ्यायची आहे.